JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड. महाराष्ट्र राज्य विधिमंडळ अंदाज समितीच्या 3 दिवसीय धुळे नंदुरबार दौऱ्यात सापडलेल्या रकमेनं राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. अंदाज समितीचे अध्यक्ष असलेले अर्जुन खोतकर यांचे शासकीय स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या धुळे शहरातील विश्रामगृह रूम नंबर 102 मध्ये 1,84,34,000 रुपये मिळून आले आणि यानंतर ही अंदाज समिती चांगलीच चर्चेत आली. हे प्रकरण शांत होत नाही तर लगेच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ACB विभागाकडून मोठी कारवाई झाल्यानं आश्चर्याचे धक्के बसतायत. अंतर्गत चर्चा अशी आहे की नंदुरबार जिल्हा परिषदेमधील एका शिक्षणाधिकारी आणि त्याची बेनामी संपत्तीबद्दलच्या अनेक गंभीर तक्रारी राज्याचे गुप्त वार्ता विभागाकडून प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेली कार्यवाहीसारखी कठोर कार्यवाही नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार अशी ही चर्चा आहे. महाराष्ट्रात गेल्या काही महिन्यांमध्ये सरकारी अधिकाऱ्यांकडून लाच घेण्याचं प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. कारण ACBच्या धाडीमध्ये ग्रामसेवकापासून ते तहसीलदारांपर्यंत कारवाई केल्याची अनेक प्रकरणे उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये महिला क्रीडा अधिकाऱ्यासही लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली होती. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली होती. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये चक्क निवासी उपजिल्हाधिकाऱ्यास अटक करण्यात आली आहे. तब्बल 5 लाख रुपयांची लाच घेताना ACBनं RDC महोदयांना रंगेहात पकडलंय. विशेष म्हणजे या प्रकरणात तक्रारदाराकडे तब्बल 41 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली होती. जिल्हाधिकारी कार्यालयातील RDC म्हणजेच निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना 5 लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अटक करण्यात आली आहे. अव्वल कारकुनामार्फत ही लाच घेण्यात येत असताना अटक करण्यात आली असून विनोद खिरोळकर असं RDCचं नाव आहे. वर्ग 2ची जमीन वर्ग 1 करण्यासाठी पूर्वी या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी तब्बल 41 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. त्यानुसार संबंधित तक्रारदाराकडून 23 लाख रुपये घेतले होते. मात्र तरीही 18 लाख पुन्हा मागण्यात आले होते. त्यातील 5 लाख रुपयांची लाच घेताना आरोपीला अटक करण्यात आली आहे. अव्वल कारकून त्रिभुवन यांच्यामार्फत ही लाच घेतली जात होती. या घटनेनं जिल्ह्याच्या प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विनोद खिरोळकर पदनिवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांची घरझडती घेतली असता काय बेनामी घबाड हाती लागते याकडे अनेकांचं लक्ष लागू नये. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.